नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी परमेश्वर मतलाने सर्वांचं स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तुम्ही पाहता technical farming Marathi YouTube channel. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण कपाशी ह्या पिकामध्ये सध्या उभा आहेत. तर तुम्ही बघू शकता आजूबाजूला पूर्ण हे कपाशी पीक आहे आणि सध्याची जी परिस्थिती आहे, हवामान आहे, त्यानुसार सध्या खूप चांगल्या प्रकारे पीक आपल्याला हे दिसत आहे. सध्या पात्या आणि फुलं या अवस्थेमध्ये आपल्याला हे पीक दिसत आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे पहिले चाळीस दिवस राहतात पिकाचे ते म्हणजे की फक्त कायिक वाढ होते, ज्यामध्ये फांद्या वाढतात आणि पिकाची वाढ होत चालते. तर आताची जी परिस्थिती आहे आता म्हणजे की ही रि रिप्रोडक्टिव्ह ग्रोथ सध्या चालू झालेली आहे, म्हणजे की जे पाती फुलं यांची अवस्था ही सध्या आपल्याला दिसत आहे. तर सध्या बऱ्याचशा शेतकऱ्यांचे पहिला डोस हा खताचा झालेला असेल, काही लोकांची फवारणी झालेली असेल. तर आपल्याला या अवस्थेमध्ये एकतर रसशोषक किडी, त्यानंतर बोंडअळी आणि जे खताचे डो मात्रा आहे ते पण आपल्याला योग्य ह्या गेल्या पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, ह्या अवस्थेमध्ये आपल्याला ज्या रसशोषक किडी आहे, रसशोषक किडीमध्ये महत्त्वाचे म्हणजे मावा, तुडतुडे, फुलकिडे, पांढरी माशी या ज्या किडी आहेत आणि तर हे सर्वात जास्त अटॅक ह्या अवस्थेमध्ये येते. पण ह्या अवस्थेमध्ये जर हा अटॅक आला तर जी रिप्रोडक्टिव्ह ग्रोथ म्हणतो आपण, जे की पिकाची जी सर्व ताकद आहे हे म्हणजे की पाते आणि फुलांसाठी जायला पाहिजे, बोंड बनण्यासाठी जायला पाहिजे, तर ती ह्या रोगांना बळी जर पडलं तर ह्या पूर्ण ताकद त्यांची ह्या रोगांना कंट्रोल करण्यासाठी जाते. म्हणून आपल्याला ह्या अवस्थेमध्ये चांगली फवारणी घेणं आवश्यक आहे. आतापर्यंत तुम्ही जे पण काय फवारण्या केल्या असतील ते ठीक आहे.